नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर आज खूप दिवसांनी आपण दिवसाची माशेमारी करायला आलो आहे आणि आज आपल्यासोबत आहेत जुने पार्टनर एकदम, आणि ते पण आपण जे रात्रीला माशेमारी करायला जायचो आज ते पार्टनर आपल्यासोबत दिवसा आलेले आहेत आणि आज त्यांची परत तुम्हाला एकदा ओळख करून दाखवतो. इकडं आहे आपला नेहमीप्रमाणे लहू आणि इकडं आहेत आपले गणेश भाऊ आणि तिकडे आपले आणखी अखिल भाऊ एक आहेत, ते आता जाल टाकायचं काम करतात.
हाय.
एक जाल टाकलेलं आहे आपण आणि जालाला मच्छी भेटायची सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर मच्छी भेटेल, काय भेटेल नाही भेटेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आजची व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो आज आपल्या जालाला एक सुंदर असा मासा लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो बघा या इकडे या, खतरनाक. आता मेन आपल्याकडे आपल्याला काढण्याची आता खूप मशक्कत करायला लागणार आहे. या अनाकोंडा आणि चावला ना तर काम 25 होणार आहे आपला. बघ तिकडं काहीतरी आणखी एक लागला, तिकडं काय डाकू मासा.
दाखव दाखव.
आता याला काढून घेतो, नाही काढला तर जालाची पूर्ण वाट लावून टाकेल तो, आपला जाल पूर्ण कामातून फाडून टाकेल तो. या खतरो के खिलाडी आहे तो, खतरो के खिलाडी.
अस्सल म्हणजे
हा बघा जालाला काय लागलाय, अखिल भाऊ हे काढलाय कामात. अनाकोंडा खतरनाक साईजची आहे. आता तो मला वाटतं जालाची पण वाट लावून टाकेल. मस्त की आता याच्या तुकड्या फ्राय करू. मन्यार केंड्या, खाडीतला केंड्या आहे तो. जिताडा जालाचा पैसा वसूल,
मला माहिती आहे ना, कमीत कमी 1.5 किलोचा जिताडा आहे, आपली जबान आहे.
आम्ही मला बरोबर
खतरनाक जिताडा भेटलाय.
बोलतो बोल इथे चाल लावू, कारण काय
नाही भाऊ बोलले इथं हाय म्हणून.
मला माहिती बोलली.
जिताडाची साईज बघा, तुम्हाला बोललो होतो ना आजच्या व्हिडिओमध्ये मस्त मच्छी भेटणार आहे. तर ही बघा सुरुवात, पहिला जिताडा,
काय रे, मी काय बोललो?
आता घे.
जिताडा मोठा आहे, मला माहिती ना जिताडा खायतो.
खतरनाक साईज आहे.
त्या दिवशी बघत त्याला मी बघितलं ना हालचाल करणार तर आता म्हणून बोललो चालला हो.
ना
मी काय बोललो तुला? तू बोलतोस नाही काहीतरी वेगळा आहे, पण मी बोललो जिताडा खायतो.
अजून एक, अजून एक आहे.
काढाच काम्या रे, काढाच काम्या.
आखा आखा आहे बाबा, आखा आणायला सांगितला
मास नाही
पिशवी नको काकान,
कसला आहे बा. आम्ही
ह्या जालाला फाडून गेला असता तो.
म्हणून फाडून जायचं होता म्हणून तो लावला सांगितलं ना.
काढून जाल बघ, जाल चेक कर, पूर्ण फाटलेला आहे जाल तो. घेऊन घे आता, त्याला मला जमला नाही.
बरा आपण जाल घेऊन आलो आणि त्याचा फायदा झालाय. आणि जिताडा बघा,
पूर्ण काळा सांग रे.
जिताडाची साईज एक नंबर. काम 25 आपला झालाय आज.
म्हणजे हाय म्हणजे म्हणजे ना ते तिकडून चापला ना त्याला घेऊन आले इकडे ते.
सोडू नाही, सोडू काय
टाकायचं नको, थांबा ह्याच्यात टाका, थांबा ह्याच्यात टाका.
नाही तर सोडतो नाही तर कशाला उगाशी.
ते नका जाऊ दे अजून ते.
नको नको
नको जाऊ दे, जाऊ दे, मोठं मोठा होईल.
अरे पुढच्या वर्षी मोठा येईल तो.
मग राहू दे काय, मग पुढच्या पेड़ टाकल, पेड़ टाकल तो.
अरे रात्रीचा लव येऊन जाल टाकला आणि पकडून येईल. थोडा बोलत आणि मस्त की एक जिताडा आणि दोन बोईट मासा,
त्या जिताडी चांगली मजबूत व्हिडिओ उलटी सुलटी बनव. आम्ही
एक नंबर.
बांधा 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 बांधा
चल
बांधू नको,
बांधा बांधा बांधून त्याला.
झालं.
चला आपलं एक काम झालेलं आहे.
आम्ही त्याला बांध, त्याला बांध.
हा जिता
आता दुसरा काढलाय गणेश भाऊ ना कोंडा,
त्यातला पण काढू, आज त्यात मोठा काय नाही तो पण काढू.
खतरनाक साईज. कुठं मित्रांनो आणखी एक त्याच सेम साईजचा एक जिताडा आहे, पण अजून काही तो आम्हाला भेटला नाही. आम्हाला बऱ्याच वेळा चकमा देऊन जातोय तो सारखा. आता जाल टाकलाय आपण आणि सर आता त्याला एक साईडून हुसकवत हुसकवत आपण जालाकडे घेऊन जातोय. बघू आता भेटतोय का परत. पहिल्या ह्याच्यामध्ये आपला अनसक्सेस झालो, तो जाळातून निघून गेलाय. आता बघूया भेटतोय का. हे बघा आता असे एक साईडून हुसकवत चाललो आम्ही, बघू आपल्या जालात भेटतोय का. जिताडा आहे मस्त, कारण जालातून निसटताना आपण बघितलेलं आहे त्याला. बघू भेटतोय का आता.
शिवडा आहे, शिवडा आहे
शिवडा एक नंबर गुतला हा नाही का आता,
निघ त्यात नाही राहतो.
लावू काय कसं बांधू?
खतरनाक साईज. मग मगाशी शिवडाच होता का काय?
नाही शिवडा नव्हता मग, जिताडाच होता मगाचा.
नाही तो जिताडाच होता.
बघितला स्पष्ट आहे
स्पष्ट बघितला जिताडा होता.
जिताडा मला पण दिसला चमकता ना.
स्पष्ट दिसते बोले तर जिताडा होता.
आज मस्त मित्रांनो मोठी मोठी मच्छी बघायला भेटते आपल्याला. एक जिताडा बघितलात आणि आता हा दुसरा चिवडा.
मग साईज बघ,
चांगली साईज आहे, आपण अर्धा किलोच्या आसपास असेल आरामात, अर्धा किलोच्या वरती असेल.
अर्धा किलो मच्छी आपल्या घेणच नाही आता.
आज अर्धा किलोच्या वरची मच्छी. लो आज बारीक मच्छी घ्यायची ना.
हा म्हणजे काय अर्धा किलोच्या वरती पाव किलो थोडा फोन टाका.
तिथे जिताडा आहे हो पण.
हा बघा इकडे का अजून मरेल फिश डाकू. मित्रांनो तुमच्याकडे ह्या माशाला काय बोलतात नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे ह्याला डाकू बोलतात, गटार खरबा काय काय नावाने ओळखला जातो. आम्ही खात नाही पण टेस्टी असतो.
पिशवी कुठं आहे?
पिशवी तिकडे आहे, दाखवा भाऊ एक मिनिट दाखवा.
खातो खातो बोल.
एक नंबर आहे साईज पण ह्याची पण.
नुसता मासाचा गरला.
गरला <laughs> खतरनाक.
हा येणं दुसरा
तिलापिया मासा, या माशाला पण आमच्याकडे कटला बोलतात, पण खरं याचं नाव आहे तिलापिया. काही जण बोलतात काला मासा, काही बोलतात इंग्लिश मासा. हा
तिथं पण ह्याला ह्याला घेरूया.
हा चला मित्रांनो, एक मोठा जिताडा आहे आतमध्ये, पण तो काय अजून भेटत नाही. बघूया, चकमा दिलाय अजून बराच वेळ चकमा दिलाय, अजून किती वेळ चकमा येते आपण बघू, पण त्याला पकडणार नक्कीच आज. बघूया भेटतोय की नाही भेटतोय ते.
गेला.
गेल.
आबा
हा कटलाय कटलाय,
कटलाय कटलाय
पायाखाली ते मला पण ढवलला, तसा उचलू नको.
कटलाय रे, हा कटलाय कटलाय 100%.
आणि याला बोलतात बोईट.
अरे तांब आहे तांब, ए तांब आई
ते बघ तिकडे बघ वाईट आहे.
कुठं ते जाम भेटलं
ही काय आयुष्य एक नंबर तांब भेटले पहिल्यांदा आला इकडे
नाही भेटा रास
त्या म्हणजे काय?
तांब एक नंबर.
मरण त्या दिवशी हेच मग
हे म्हणजे तांबा इथे दात बघायचे, दात बघा, चावल बघा असा.
हे तो
आणि हा बघा इकडे काढलाय एक मस्त की बोईट, हा लवला गेली तांबोशी गेली आपली. पण हे बघा इकडे बघा
भाऊ तिकडे मोठा लागला, मोठा लागला बघ, काही लागला नाही हो, लागला 100%.
मस्त साईज बोईट भेटलाय. अखिल भाऊ यात काढलाय काम. <laughs> सगळी मोठी मच्छी पिलसा.
दाखव.
तरी पण चापती तशी बघू. हाय ना इकडं आला. हा गेला, इकडं आला, इकडं आला. हो परत एकदा चकमा दिलाय, बघू.
तो कसं नाही ना, प्रेमान झालं, प्रेमान थोडा
कटला आहे, चांगली साईज आहे पण.
घ्या हा घ्या.
मित्रांनो फायनली ती तांब परत आपल्याला भेटलेली आहे जालाला. शेतांमध्ये तांब पहिल्यांदाच भेटलेत बघा. आणि आजची मच्छी बघा, ये बघा एक नंबर. हा बघा शेत साफ करायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय गणेश भाऊ, पण जिताडा आज शोधून काढणार त्यातून, कारण या लवाटीमध्येच जिताडी लपलेले असतात.
पैसे पैसे येणार आहेत. आता कुठं म्हणतो बाहेर जाणार नाही, सगळा पूर्ण पॅकच केला इकडं आपला एरिया.
हो
त्या साईडला कुठं असतील तर
तिकडे पण एक ट्राय करू.
काय लावू मी तो आहे खायचं तिकडं. तिकडे जायला लावतो बोलतोय.
आ खतरनाक मस्त साईजचा एक बोईट आहे, बघू कुठं आहे.
आया आया
आ बघा कडक साईज काढा आणि परत त्याला रवा खाली.
एक नंबर
आज आपल्याला सर्व प्रकारची मच्छी बघायला भेटेल. बोईट, शिवडा, ताम आणि एक मोठा जिताडा. घे पिशवी पकड, नाही घालवशील.
टँगो आणि बोले हे काय रे ब्लॅक डे असतो
खतरनाक साईज.
बाबा. अजून कसं वाटतं ना इथे काय नाही ना.
नाही रे,
खाली हे रवा पण
ते काढा मी, तू काढ. खेळ डायरेक्ट, काय नाही.
ताम भेटले आज, दोन ताम झाल्यात. छोटी साईज आहे पण चालतील. तर हा बघा चरबा, आज आपल्याला सर्व प्रकारची मच्छी भेटले. आणि आता आपण इकडून जाल काढून घेतलाय, आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला शिवडा, जिताडा, कटले, बोईट आणि अजून काय ताम अशा बऱ्याच प्रकारची मच्छी भेटलेली आहे. तर व्हिडिओच्या एंडिंगला सर्व मच्छी दाखवेन तुम्हाला किती भेटले ती. आता हे आपण सर्व जाळं काढले आणि आता आपला ठिकाण आपण बदलतोय, दुसऱ्या शेतामध्ये जातोय. आता बघूया तिथं काय भेटतंय तो. आज भरपूर मच्छी भेटले या शेतामध्ये, अजून आता पुढल्या शेतामध्ये काय भेटतंय ते तुम्हाला दाखवतो आता. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा मित्रांनो कटला. आता आपण नवीन लोकेशनवर आलो आणि इकडे सुरुवात झाली मच्छी भेटायची. तिकडे गणेश भाऊ जाल टाकतात आणि जाल टाकता टाकतात त्यांना कटला लागलाय, चांगली साईज आहे. आणि आज आपल्याला एक नंबर मच्छी भेटले सर्व. ते बघा तिकडं लव आणि अखिल भाऊ तिकडे जाल टाकतात कोपऱ्याला त्या. इकडं आज या शेत आपला शेत ना एक मस्त की डवरा तला टाईपच आहे, त्याच्यामध्ये मस्त की आपण आता सर्व जाल टाकून घेऊ आणि मग बघूया काय भेटतं. कालच ह्या तल्यामध्ये त्यांना आता मगाशी आपल्याला जो जिताडा भेटलाय त्या साईजचा एक त्याही आख्याने पकडला. इथं काल जालं नव्हती तर आज पूर्ण तयारीशी आलो होतो आपण, जालं घेऊन आलो आणि आज बघूया किती जिताडी भेटतात या तळ्यामध्ये. बघूया आता एकूण 1 2 3 जाल टाकले, आणखी एक पिशवीमध्ये आहे चौथा जाल, तो टाकू आणि मग सुरुवात करू मच्छी.
हो
सोडू.
सोडा, चला जाऊ दे त्याला.
जाऊ दे.
आपल्याला दोन मोठे भेटलेत ना, नाही एक भेटला मोठा, एक शिवडा आलाय.
40ला देतो मी तुला.
आता आपण या जिताड्याला सोडून देणार आहोत. गणेश भाऊ सोडा ना, सोडा ना.
सोडा सोडाचा.
हा ते आईला तिकडून लहू बोलते नका सोडू, मग नाही सोडायचा, नाही सोडायचा.
ए जिताडा करू नका बाबा.
हे नाही सोडत रे, ठेवून देतो. आ मस्त, चला जाऊ दे पिशवीमध्ये.
हे पिशवी फाटी का?
आता हा जाल काढायला घेतलाय, बघूया जालाला काय भेटते तशी.
हा बघ तो घे धर आणि काढ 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 आणि काढ
आ बघा तांब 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 आहे, तांब
धर. नाही जाणार नाही ती जिताळीच्या अंगात.
जाणार नाही मित्रांनो. बघा आज ही तिसरी तांब भेटली आपल्याला. या शेतांमध्ये तांबे आता पहिल्यांदाच भेटायला लागले आपल्याकडं.
ए फटाफट गोळ्या करता दुसरीकडे जायचं आहे. मग आता उमरायला लागला तो मगापासून.
पण पण लई आणि तो
थांबा थांबा थांबा,
मस्त साईजची तांब. हे मोबाईल घालवशील हे.
मोबाईल बघ बाबा.
माझ्या इकडे आहे.
आई जाऊली आहे
<laughs> हे बघा तांब, जाऊ दे पिशवीमध्ये
जिकडे जाऊ, जिकडे जाऊ, तिकडे जाऊ. हा मोठा आहे आयुष्य
ना. हा मीडियम आहे, मीडियम म्हणजे बऱ्यापैकी आहे,
मिडियम आहे
तो मोठा.
तो मोठा आहे.
तो मोठा.
तो मोठा बापच आहे तो.
चला आता दुसऱ्या शेतामध्ये ट्राय करू. चापून काढलाय बघा, साईज बघा 1 किलो असेल मला वाटतंय, खतरनाक साईज. लव आका घेऊन ये. हा बघ गेला तो पण 1 किलोचा काटला घालवला. शा
नको मग
बघूया आता जाल लावले आणि आता काय मच्छी भेटते बघूया व्हिडिओमध्ये. त्या शेतामध्ये तर आपलं कामच झालं एक नंबर. जिताडा, शिवडा, कटले, ताम मासे, बोईट, अजून काय चरबा, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी भेटले. आणि एक अॅनाकोंडा पण लागलेला, एक बिग साईजचा अॅनाकोंडा होता, त्याला आपण जीवदान दिलाय, काढून मस्त सोडून दिलाय बाजूला.
लवणी सोडला तो.
आता बघूया इथं काय भेटतंय.
ऐका
इकडं गणेश भाऊ काहीतरी होता काय
दाखवू मला जाम असा सर्प जाम प्रयत्न केली उलटा सुलटा होण्याचे प्रयत्न आणि दाखवत ना
हो काय दाखव जसं.
काय झालं
फटी आहेत काय
ती नाही एक पण फसल्या पण बसण्याची जागा आहे. म्हणून आज मी बोललो हाताने टाकायची इच्छा उरला फडकन मला बघायचं आता रे आता
आणला का?
काय सांगतो तुम्ही? दाखवून दाखवून लगेच दाखवून.
बघा
बोलटा वगैरे भाव पाहावं लागले ना, बोलटा वगैरे फावर रुपये पडले जात.
एक नंबर.
आज सगळ्या प्रकारची मच्छी भेटली, फक्त चिंबोरी आणि कोलबी नाही भेटले, बाकी मच्छी भेटले ती पण मस्त बिग साईज, सगळे मोठी मच्छी.
हो, पण बोट साठ भेटले आज आपल्या 100% ना.
त्या दिवशी जाम भेटली, त्या दिवशी जाम भेटली.
हं? ही बोट आहेत ना, मी बघितली
जवळजवळ 30 भेटली होती त्या दिवशी.
कधी हो काय झालाच काय
बोट.
झाला नाही, झाला म्हणजे पण
या.
बोट सॉलिड आहेत.
तर मित्रांनो आज आपला काम तर झालेलं आहे, मच्छी भरपूर भेटलेली आहे.
लावत नाही,
आता आपण ह्या शेवटच्या शेतामध्ये ट्राय करणार आहोत.
लाव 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 लाव.
आणि आता वाजलेत कमीत कमी 5:45 वाजलेत. कालोख तर सूर्यास्त झालेला आहे, कालोख तर काय लगेच पडेल आता.
आम्ही आता लावत नाही नाही लावत.
हा तो लावा आणि काय बस करा आता.
तो लावा एक आणि बंद करू.
आता फक्त आपण ह्या शेतामध्ये लास्ट ट्राय करू आणि आपला बोजा बिसरा उचलू आणि शेवटला तुम्हाला दाखवतो जिताडी आपल्याला कशी भेटलीत, मच्छी किती भेटले ते सर्व शेवटला दाखवतो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कटलेची तशी टोकाला काहीतरी आहे, हे बघा बारीक सारीक कटले आहे ते. हा आ बोईटच मस्त जास्त इच्छा आहे तो बोईट ह्याच्यामध्ये. 3 बोईट भेटली ना यात, मस्त साईज आहे बोईट. आता ह्या जिताडा भेटतोय का नाही बघूया. झाला गेलाय बोईट.
ती मारूनच गेला तो.
<laughs> चला जीवदान त्याला भेटलाय. आणि बघा त्या बाजूला एक कटला आहे, तिला पिया मासा ठेवा खिशातच. ये लवया
भेटलं मला
हो भेटलं तर आहे तिथं पण एक. मी त्या ह्याच्याकडे बघायला आलो, पण पळाला तो
बोट गेला ना,
बोईट गेला,
गेला. झालाय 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 झालाय
झाला पाहिजे नको देऊ, फाटल नाही तो.
हे झालं नाही. काय भाऊ, भाऊ काय चाललं तुमचा?
झाला एक <laughs> दोन्ही गेले मासे.
हा
भेटल भेटल तो झालाच गुतल
गेला.
तो काही काय बघ
यायला टाइम करतो तुम्ही, फोन झाला ना.
मी काढा तिथं कटला भेटला ना मला, तुम्ही काढत राहिलो.
एका कटल्या पाय दोन मासे घरी गेलो.
मग काय लो असा करतोस तो.
आणि मला तुमच्या गॅरंटी तुमच्या हातात जाणार नाही. तो काय आमचा पेत्राळ माणूस आहे, तो काय घालवल कधी पण गणेश भाऊ.
<laughs>
ए भोसड्या,
भाऊ तुम्हाला नाही, आमचा त्याला विषय.
मला काय ऐकायला येत नाही, काय का पाहिजे म्हणजे.
इकडे आवाज जात आहे.
तो बघ तिकडे तिकडे पार पडते बघ, आईचं जाळ्यात निघत होतो लव. तर मित्रांनो आज आपल्याला मच्छी मग किती भेटले ती बघा. व्हिडिओची क्वालिटी जरा कमी वाटेल कारण आता गोप्रो आपला कालोख झाल्यामुळे गोप्रोची हे नाही. हे बघा जिताडी बघा, मरल फिश कमीत कमी 10 ते 12 किलो मच्छी असेल आरामात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेत मच्छी किती भेटले. तर व्हिडिओला आता इथंच एंड करतो, कारण आता कालोख पण भरपूर झाला आहे आणि आता आपली मच्छी पकडून झालेली आहे सर्व. तर आता व्हिडिओला इथंच एंड करतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.